बालाजी मारोतराव शिंदे, राहणार बोळसा. या ठिकाणी जिल्हा संघर्ष समितीच्या वतीनं आज आम्ही बोळसा महादेव मंदिर येथे डॉक्टर भगवानराव मनोरकर यांच्या नेतृत्वाखाली आज आमच्या गंगापट्ट्यातल्या सगळ्या गावांनी मिळून उपोषणाला तयार केलेले आहे. आज संख्या जरी आमची आज हजारोनं जरी असली, उद्या लाखोनं होणार हे निश्चित मी या ठिकाणी सांगतो. कारण या गोदापट्ट्यामध्ये आता पिकं वाहून गेले नाहीत, तर आमच्या लेकरा बाळाचे स्वप्न वाहून गेलेत. आज आमच्या लेकरा बाळाला शिक्षणासाठी पैसा नाही. आज आमचं कुटुंब उघड्यावर पडलंय आणि आम्ही हा मोर्चा आम्ही जिल्हाधिकाऱ्यावर आमच्या बाया पोराच्या सहित आम्ही शासनाच्या अहवाली करून आम्ही तिथंच आमचं जगणंच बंद झाल्यासारखं झालं एक प्रकारचं. या ठिकाणी डॉक्टर भगवानराव मनोरकर यांच्या नेतृत्वाखाली काल आम्ही मोटरसायकल रॅली देऊन तहसील कार्यालयाला निवेदन सुद्धा दिलेले आहे. आता आजपासून आमचं बेमुदत असं उपोषण चालू आहे. या उपोषणाला आता आमचं करो या मरो अशा पद्धतीचं झालेलं आहे. लोकप्रतिनिधी हवे हवेचेच उत्तर दिलेले आहेत. त्यावेळेस म्हणले पूर्ण तालुका सरसकट अनुदान देऊत म्हणून, पण अजून सरसकट काय अनुदान तर नाहीच नाही. पण गेल्या वर्षीचा पीक विमा पडले त्या लोकांना पडला, काही लोकांना अजिबात पडलेला नाही. याच्यावर लोकप्रतिनिधीचा कंट्रोल नसल्यामुळे झाला काय पीक विम्याची चूक आहे काय, आता आम्हाला तर काही समजत नाही. यावर्षी आम्ही क्लेम केला, गेल्या वर्षी क्लेम केले नाही म्हणले, यावर्षी आम्ही क्लेम केला तरी पण त्याला पाहायला कुणी आलं नाही. आता पुन्हा कोण जबाबदार, काय लोकप्रतिनिधी जबाबदार, काय प्रशासन जबाबदार, याचंच आम्हाला काही समजत नाही. आता आज त्याचे सगळे राजकीय चालू आहे त्याच्या वरच्या लेवलला. आता आमच्याकडे कोणी बघायला तयार नाही म्हणलं तर सारखं गत झालेली आहे.